सुवासिनींचा अतिमहत्त्वाचा समजला जाणारा वटपौर्णिमा हा सण 10 जून रोजी मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. या प्रसंगी महिलांनी पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाचं पूजन केलं. भारत हा संस्कृतीप्रधान देश आहे. विविध प्रकारचे सण उत्सव मोठ्या आनंदात इथे साजरे केले जातात. त्यापैकी एक वटपौर्णिमा हा महिलांचा अत्यंत महत्त्वपूर्ण सण आहे. भारतीय संस्कृती जपत असल्याचे या माध्यमामधनं दिसून येतं. असं मानलं जातं की सावित्रीनं आपला पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडनं परत आणले होते. सत्यवानाचे प्राण सावित्रीनं वडाच्या झाडाखालीच परत मिळवले होते. तो दिवस होता ज्येष्ठ मासामधील पौर्णिमेचा. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा करण्यात येतो. या दिवशी व्रत करण्याला महत्त्व आहे. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जल व्रत ठेवतात. असं म्हणतात की या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी आपल्या पतीसाठी व्रत ठेवलं तर तोच पती त्यांना 7 जन्मासाठी मिळतो. तसेच सावित्री देवी या दिवशी विवाहित जोडप्यांवरती कृपा करत असते असं मानलं जातं, अशी माहिती उपस्थित महिलांनी दिली आहे.